चाकूर तालुक्यातील हणमंतवाडी येथे सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत मागासवर्गीय मुला मुलींसाठी प्रत्येकी 100 विद्यार्थी क्षमता असलेली दोन स्वतंत्र शासकीय वसतिगृहे उभारली जाणार आहे. या वसतिगृहांमुळे गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या दर्जेदार सुविधा मिळतील आणि त्यांच्या शैक्षणिक प्रगतीला चालना मिळेल, असा विश्वास सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केला आहे. हनुमंतवाडी या वसतिगृह इमारतींचे भूमिपूजन सहकार मंत्री पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी चाकूरचे नगराध्यक्ष करीम गुळवे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पद्माकर पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता अलका डाके, शिवाजी काळे, गोपाळ माने, विलास पाटील चाकूरकर, सिद्धेश्वर पवार, मिलिंद महालिंगे यांच्यासह अनेक अधिकारी, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. दोन मजली वसतिगृह इमारतीसाठी प्रत्येकी 15 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. यामध्ये निवास, भोजन कक्ष, अद्ययावत ग्रंथालय आणि अभ्यासिका यांच्यासारख्या सुविधा उपलब्ध असतील. चाकूर तालुक्यातील मागासवर्गीय विद्यार्थ्यांना या वसतिगृहांमुळे शिक्षणाची उत्तम संधी मिळेल. जागेच्या अभावामुळे बांधकामाला विलंब झाला असला तरी आता लवकरच सर्व सोयींनी युक्त असलेले वसतिगृह उभारले जाणार आहेत. या इमारतीचे बांधकाम दर्जेदार व्हावे म्हणून सूचना देण्यात आल्या आहे. सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं देखील यावेळी मंत्री बाबासाहेब पाटील यांनी सांगितलंय. Dharmapal Sarvade, MCN news, Ahmadpur, Latur.